नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये 23 सप्टेंबर 2025 रोजी परत एक अपडेट आलेला आहे. खूप दिवसांनी हा अपडेट आलेला आहे. जर तुम्ही नवीन याच्यामध्ये जर पाहिलं तर तो अपडेट नेमका काय आहे याच्यासाठी आपल्याला याच्यात जावं लागेल. वर आपल्याला दिसतच आहे की आपल्याला 3 ते 6 वर्ष वयोगटांच्या लाभार्थ्यांचं प्रोफाईलमध्ये जाऊन आपल्याला फोटो हे काढायचे आहेत. आता ते कशा पद्धतीने काय ही तुम्हाला डिटेलवारी मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन केल्यावर सांगतेच. तर तत्पूर्वी सगळ्यांना सांगेल की सगळ्या ताईंनी आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला प्ले स्टोअरमध्ये जाऊन लगेच अपडेट करायचा आहे. तो अपडेट आलेला आहे 23 सप्टेंबरचा, परंतु तो आज शो होत आहे. आता खूप साऱ्या ताईंना प्रश्न पडला असेल की ताई तुम्ही आता हे अजून नवीन काय, तर बघा ताईंनो, जेव्हा अपडेट येतो तेव्हा जर आपण काम करून घेतलं तर ते काम अगदी सोपं जातं. मी तुम्हाला ते पुढे स्टेप बाय स्टेप सांगते. फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, व्यवस्थित बघा. अगदी सोपं काम आहे, टेन्शन घ्यायचं नाही. फक्त याला देखील आपल्याला फेस कॅप्चरच करायचा आहे. पण तो 3 ते 6चे मुलं अगदी व्यवस्थित जर आपण त्यांना केलं तर मुलांना एवढा वेळ लागत नाही, त्यांचं लगेच होतं. परंतु जेव्हा अपडेट येतो तेव्हा जर आपण हे काम केलं तर ते काम आपलं खूप सोपं जातं. म्हणून आपल्याला हे करायचं आहे. जेवढे मुलं आपले उपस्थित असतील तेवढ्या मुलांचे आपल्याला हे काम करून टाकायचं आहे. आता मी पण केलेलं आहे, तुम्हाला ते दाखवते. अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की येणारी नवनवीन व्हिडिओ ही तुमच्यासाठी उपलब्ध असेल, म्हणजे ती तुम्हाला बघावी लागणार नाही. तर बघा, आता याच्यासाठी आपल्याला ह्या बटनला क्लिक करायचं आहे. प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही आधी अपडेट करा आणि त्याच्यानंतर मग आपल्याला काय अपडेट आलेला आहे तो इथं जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला नक्कीच समजतं. बघा, अपडेट हा तोच आहे, जास्त काही बदल नाही, तेवढंच आहे. फक्त आपण आता व्हर्जन बघू शकतो, तर तेच आहे. 3 ते 6 मुलांचा आपल्याला फोटो काढायचा आहे. बघा, त्यांचा फोटो म्हणजे आपल्याला आता प्रोफाईलला फोटो दिसणार आहे कशा पद्धतीने. अपडेट आहे 24.9.3 असा हा अपडेट आलेला आहे. खूप साऱ्या दिवसांनी हा आलेला अपडेट आहे, त्याच्यामुळे आता आपण लवकरात लवकर अपडेट करा. एवढं फारसं कठीण नाही, काम वाढलेलं आहे, आपलं काम वाढतच आहे वारंवार, याच्यात काहीच वाद नाही, हे मी देखील मान्य करते. तर बघा, आता आपल्याला काय कशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जाऊन आपल्याला करून घ्यायचं. बघा, आता माझं ते ओपन झालेलं आहे, म्हणजे माझं अपडेट झालेलं आहे. तुम्ही अपडेट केलं नसेल तर तुम्ही तर बघा, त्याच्यासाठी आपल्याला 3 ते 6 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांच्या मॉड्यूलमध्ये जावं लागणार आहे. 3 ते 6 वयोगटासाठीच हा अपडेट आलेला आहे. तर त्या लाभार्थ्यांच्या आपल्याला मॉड्यूलवर गेल्यानंतर आपल्याला काय करायचं, तर बघा, मी ह्या मुलीचं केलेलं आहे. तर तिचे आपल्याला इथं क्लिक करायचं, म्हणजे आपल्याला प्रोफाईलवर जायचं आहे. तिच्या इथं क्लिक केलं म्हणजे तिची प्रोफाईल उपलब्ध होते. तर इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे तिच्या नावावर जाऊन इथं जाऊन आपल्याला सगळ्या लाभार्थ्यांचं इथं आपण ग्रेडेशन पाहतो तिथंच त्या लाभार्थ्यांची आपल्याला प्रोफाईल दिसते, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं आणि ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर जर तुम्ही इथं पाहिलं तर तुम्हाला इथं हे बघा, कॅमेराचं ऑप्शन दिसत आहे, तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, कॅमेराचं ऑप्शन अपडेट केल्यानंतरच तुम्हाला कॅमेराचं ऑप्शन येणार आहे. मग याच्यासाठी लाभार्थ्याची KYC झालेली असेल किंवा नसेल तरी त्याचं कॅमेराचं ऑप्शन हे ओपन होणार आहे आणि त्याचा फोटो कॅप्चर हा होणारच आहे. म्हणजे त्याला कुठल्या प्रकारची अडचण नाही. 3 ते 6 वर्ष वयोगटातील लाभार्थी त्यांचा स्वतःचा आधार असेल किंवा नसेल, त्याची KYC झालेली असेल किंवा नसेल तरी त्या सगळ्यांचे फोटो कॅप्चर हे होणार आहे. तर बघितलं तुम्ही तर इथं कॅमेराचं ऑप्शन आपल्याला येणार आहे, तर त्या कॅमेराच्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीचं ओपन झालं की आपल्याला स्वीकारा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अगदी नेहमीप्रमाणे ह्या पद्धतीचं आपल्याला मुलाचं फेस कॅप्चर करा असं ऑप्शन येणार. आणि त्याच्यानंतर मग बघा, तुम्ही जर बघितलं तर फोटो प्रक्रिया होत आहे, कृपया प्रत्यक्ष करा, असं अगदी नेहमीप्रमाणे आपण जे काम नेहमी करतो त्या पद्धतीने येणार. मुलांना वेळ लागत नाही, अगदी फटक्यात मुलांचं होतं. आणि त्याच्यानंतर जर आता फेस कॅप्चर झाल्यानंतर तुम्हाला जतन करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, जतन करावर आपल्याला क्लिक करायचं आहे. व्यवस्थित फोटो आला असेल तर परत काढायची काही गरज नाही. आता इथं पुन्हा काढायचं ऑप्शन आलेला आहे, पण मला वाटतंय की लाभार्थ्यांचं याच्यात जास्त आपण याच्यात पडायचं नाही. जो फोटो आला तो फटक्यात घेऊन घ्यायचा. जतन करावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा, जतन करायच्यावर आपण क्लिक केलेला आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही बघू शकता की त्या मुलांचा जो फोटो आहे तो प्रोफाईलला आलेला आहे. तर मग याच्यासाठी KYCची देखील आपल्याला गरज नाही. याच्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचं त्यांचं आपल्याला स्वतःचा आधारच असेल यांचं देखील आपल्याला अडचण नाही की कुठल्याही बालकाचं म्हणजे जे 3 ते 6 आपल्याला आहेत तर त्यांच्या फक्त तुम्हाला प्रोफाईलवर जायचं आहे, ते आपल्याला ह्या पद्धतीने लाभार्थ्यांचा फेस कॅप्चर करून घ्यायचा आहे. बघा, ज्यावेळेस अपडेट होतो त्यावेळेस जर आपण काम करून घेतलं तर आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं काम अजिबात जड जात नाही. परंतु जर आपण उशीर केला तर आपल्याला ते जड जातात. आपल्याला काय करायचं, आपल्या अंगणवाडी केंद्रात येणाऱ्या सगळ्या मुलांचा आपल्याला अशा पद्धतीने फेस कॅप्चर करून घ्यायचा आहे. आता ते दर महिन्याला करावा लागतो का हे मात्र मला क्लिअर नाही. फक्त अपडेट आलेला आहे, फेस कॅप्चर करा प्रोफाईलला त्यांनी सांगितलेलं आहे. पण मला असं वाटतं की याचा दर महिन्याला आपल्याला फेस कॅप्चर करावा लागणार नाही, कारण की इथं आहाराचा प्रश्न नाही, फक्त त्या लाभार्थ्याचा फोटो, कारण की फक्त ते पडताळणी करत आहेत, पडताळणी करत आहे, त्याच्यामुळे आपल्याला कदाचित हा फोटो एकदाच काढावा लागेल. त्याच्यामुळे डोक्यामध्ये कुठल्या प्रकारचं टेन्शन घेऊ नका. जेवढे आपल्या अंगणवाडी केंद्रात मुलं येतात तेवढ्या मुलांचे आपल्याला अगदी फटक्यामध्ये KYC आपलं की फटक्यामध्ये फेस कॅप्चर करायचं आहे. लगेच निघतो मुलांचा फोटो, हा लगेच निघतो. बघा, मी एका एका मिनिटामध्ये केलं. आज माझ्या अंगणवाडी केंद्रामध्ये 17 मुलं आले होते, तर 17 मुलांचं अर्ध्या तासामध्ये आम्ही करून टाकलं. त्याच्यामुळे काहीच वेळ लागत नाही. याच्यासाठी तुम्ही मदतनीसची देखील मदत घेऊ शकता. व्हिडिओ बघा आणि हे काम करा. बघा, मी तुम्हाला वाटल्यास दाखवते की माझ्या 2-4 लाभार्थ्यांचं मी कशा पद्धतीने केलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता मी अजून एका मुलीचा फेस कॅप्चर केलेला आहे अशा पद्धतीने. आता तुम्हाला जर तुम्ही बघितलं तुमच्या लक्षात येईल तर बघा ही दुसरी मुलगी आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मी अजून एका मुलीचं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते की आजच अपडेट आला आणि मला असं वाटतं की अंगणवाडी केंद्रात असतानाच मी ते चेक केलं आणि अंगणवाडी केंद्रामध्येच आपले मुलं असतात, आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर, म्हणजे आपण हे काम जर लवकर केलं तर आपलं काम हे सोपं होणार. तर आपल्याला फक्त जे 3 ते 6चे मुलं जे आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये येतात त्यांचं तरी आपण नक्कीच 100% हे करू शकतो आणि हे काम लगेच होत आहे. फक्त मुलांना सांगायचं की इकडे बघा आणि मुलांचं याला जितकं आपल्याला गरोदर मातांचं किंवा गरोदर मातांचं, स्तनदा मातांचं किंवा 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचे आई वडिलांचं करताना जितका वेळ लागतो तितका वेळ याला लागत नाही. त्याच्यामुळे हे अगदी फटक्यात होतं. फक्त प्रॉब्लेम आहे नेटवर्कचा. जर नेटवर्क तुमचं स्ट्रॉंग असेल तर मात्र हे काम करायला अजिबात वेळ लागत नाही. बघा, मी 17 मुलांचं जसं मी बघितलं पोषण ट्रॅकरला करायला मला अपडेट आलेला होता, शो केला आणि पाहिलं की बदल काय झालेला आहे, तर त्याच्यामध्ये 3 ते 6च्या मुलांचा फेस कॅप्चरचं आलं, तर मला असं वाटलं की आता शाळेतच आहोत आणि आपली मुलं देखील आहेत, तर मी 17 मुलांचं लगेच करून घेतलं. तर अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये हे काम जेवढे 3 ते 6चे मुलं आहेत तेवढ्यांचं आपल्याला एकदाच करावं लागेल, एकदाच करावं लागेल, हे वारंवार करावं लागणार नाही, कारण की त्या प्रोफाईलचा फोटो आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने करायचा. त्यामुळे ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.